MaharashtraLokNewsChannel.
येवला ग्रामीण पोलीस दामिनी पथक भेट व मार्गदर्शन संपन्न. कार्यकारी संपादक प्रवीण पाटील. नाशिक ग्रामीण पोलीस अधीक्षक माननीय बाळासाहेब पाटील यांच्या संकल्पनेतून तसेच येवला तालुका पोलीस ठाणेकडील पोलीस निरीक्षक श्री मंडलिक सर यांच्या अति आधिपत्याखाली दामिनी पथकच्या पोलीस हवालदार श्रीमती सुनीता महाजन व कॉन्स्टेबल स्नेहा कदम मॅडम यांची विविध शाळेत कायदे मार्गदर्शन होत आहेत. दामिनी पथक विद्यार्थी विद्यार्थ्यांना कायद्यासंदर्भात मार्गदर्शन करत आहेत. ग्रामीण भागातील विद्यार्थ्यांना विद्यार्थिनींना कायद्याविषयी माहिती असावे. तसेच विविध जिल्हा परिषद शाळा, माध्यमिक विद्यालय, आश्रमशाळा, कॉलेजमध्ये येवला तालुका पोलीस स्टेशनकडील महिला पोलीस हवालदार सुनीता महाजन मॅडम, महिला पोलीस कॉन्स्टेबल स्नेहा कदम मॅडम दामिनी पथक विविध शाळा, कॉलेज, अकॅडमी येथे भेट देऊन सायबर क्राईम, सोशल मीडियाचे होणारे परिणाम, चाइल्ड हेल्पलाईन नंबर एकशे बारा, इमर्जन्सी नंबर देऊन अनोळखी व्यक्ती तसेच गावात संशयित व्यक्ती विनाकारण फिरत असल्यावर ग्रामीण भागातील नव तरुण युवती, विद्यार्थी व विद्यार्थिनी महिलांना कायदे विषयक माहिती देऊन समाजातील स्त्रिया मुलीवर होणारा अन्याय व या विषयावर मार्गदर्शन करत आपले हक्क व सामाजिक जीवन जगत असताना कोणी आपली छेडछाड काढली, ग्रामीण पोलीस आपल्या मदतीला आहे असे गैरप्रकार थांबविण्यासाठी दामिनी पथक कार्य करत आहेत. वाईट प्रवृत्तीच्या पुरुष मुलांना कॉलेज, शाळेच्या आवारात मुलींची छेडछाड इत्यादी प्रकार असे कृत्य करणाऱ्या लोकांना, टवाळखोर मुलांना धडा शिकवण्यासाठी हेल्पलाईन नंबर एकशे बाराला कॉल करावा अशा आपल्या भाषणातून विद्यार्थी विद्यार्थिनींना कायद्याचे कायदेशीर होणाऱ्या प्रक्रिया याचे ज्ञान प्रबोधन केले. होणाऱ्या अन्यायाबाबत काळजी घ्या, स्वतःचे रक्षण करा, संकटात स्वतःचा बचाव कसा करायचा याचे प्रात्यक्षिक ही विद्यार्थ्यांना करून दाखवतात. त्यामुळे गुन्हे कमी व्हावेत. आई वडिलांच्या गुरुजनांचा आदर व सामाजिक सुव्यवस्था स्वच्छता अभियान राबवत दामिनी पथक करत आहेत. जर कोणी वाईट अश्लील प्रकार करत असेल तर त्याला दामिनी पथक गुन्हा करून धडा शिकवेल असे आवाहन त्यांनी विद्यार्थी विद्यार्थिनींना केले. कार्यकारी संपादक प्रवीण पाटील.